शिर्डीनगर मनमाड रस्त्याची करुण कहाणी काही नवीन नाही. मात्र ऐन पावसाळ्यापूर्वी शिर्डीसह नगर मनमाड रस्त्यावर डांबर टाकून झालेली अर्धवट डागडुजी आणि नियोजन शून्य केलेलं रस्त्यावरील डांबरी थर हे आता अनेक दुचाकी स्वार आणि चारचाकी वाहनांनाही अपघाताचं निमंत्रण देणारं ठरत आहे. दोन्ही बाजूनं रस्त्यावर दिलेले तात्पुरते डांबराचे थर आणि मधील रस्ता जैसा थे यासह अनेक ठिकाणी एकाच साईडला रस्त्यावर डांबरीकरण आणि त्याच रस्त्याची शेजारील भाग सोडून दिल्यानं रस्त्यावर पडलेल्या खटक्यांमुळे अपघात होऊन अनेक जखमी होत आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या गलथान कारभाराविरोधात मनसेचे शिर्डीनगर मनमाड रस्त्यावर अचानक अनोखे आंदोलन छेडले. रस्त्यावर नारळ फोडून, ढोल वाजवत आणि रस्त्यावर रांगोळी व फुले टाकून यावेळी मनसेच्या वतीने शासनाला जाग यावी यासाठी रस्त्यावर फेरी काढत शांततेच्या मार्गाने शासनाच्या या ढिसाळ कारभाराचा निषेध व्यक्त करण्यात आला. याप्रसंगी मनसेचे शिर्डी शहर अध्यक्ष लक्ष्मण कोतकर यांसह मनसे कार्यकर्ते उपस्थित होते. या अनोख्या आंदोलनाप्रसंगी नेहमी कोतकर यांच्यासोबत असणारा त्यांचा लाडका श्वानही आपल्या मालकासोबत जणू काही न कळत या आंदोलनात सहभागी झाल्याचं दिसून आलं. तर या रस्त्यावर दिवसाला 4-5 छोटे मोठे अपघात होत असून अनेक जण जखमी होत आहेत. यामुळे आता अनोखे आंदोलन केले आहे. मात्र तात्काळ दखल घेतली नाही तर 15 दिवसात मनसे स्टाईलनं खळखट्याक आंदोलन करणार असल्याचा इशारा यावेळी मनसे पदाधिकाऱ्यांनी दिला.
वर्षापासनं हा रोडचं काम चालू आहे आणि झालं काय माहिती आहे का, आता थोडासा पाऊस पडला, तुम्ही पण पत्रकार लोक बघत असाल का इथं थोडी त्यांनी कपर म्हणजे अर्धावर काम सोडलं. आता आमच्या समोर दुपारी 12, 12:30, 1च्या दरम्यान 5 मोटरसायकल स्लिप झाल्या, लेडीज पडली, एक लहान बाळ होतं आणि तशा त्या प्रकारच्या 5 मोटरसायकल आमच्या समोर स्लिप झाल्या. पण मला एक म्हणायचं आहे, सार्वजनिक बांधकाम असेल किंवा नॅशनल अथॉरिटी असेल, या अधिकाऱ्यांना, त्या मॅनेजरांना आणि इथल्या लोकप्रतिनिधी लाजा तरी वाटला पाहिजे किती जण जखमी झाले. आमच्याकडे फुटेज आहे, तुमच्याकडे दिलेले पण आम्ही फुटेज, लाजा तरी वाटला पाहिजे या सर्वांना. त्या एवढा छोटाच एवढा पॅसेज सोडला, किती ऍक्सिडेंट होता. आता उगाच आमच्या लक्षात आलं, मी इथं होतो म्हणून आमच्या मनसेच्या लक्षात आलं म्हणून आम्ही हे अचानक आंदोलन घेतलं. पण मला एकच म्हणणं आहे, जे कोणी अधिकारी असतील ना या अथॉरिटीचे, जे कोणी असेल इथले लोकप्रतिनिधी, त्यांनी पण थोडं जाण ठेवलं पाहिजे. बाबाच्या दरबारात साई भक्त मोटरसायकल दर्शनाला जातो, आमच्या समोर पडले, जखमी झाले. आम्ही एक अनोखं आंदोलन केलेले, फक्त रांगोळी आणि फुलं टाकून. पण याच्या पुढे सांगतो, जर आता अनोखं केलं, पण भविष्याचं ना आम्ही अनोखं करणार नाही. मग खटाक मग कुठला अधिकारी आहे, त्यांचा ऑफिस नगरला असू नाही तर कोपऱ्याला असू, त्यांनी याची दखल घेतली पाहिजे. आम्ही निवेदन ते तयार केलं पण आहे, पण हे अचानक आंदोलन आम्ही अचानक घेतलेलं आहे. आणि लाज लाज शरम ज्याला म्हणते ना ती वाटली पाहिजे, अधिकाऱ्यांना वाटली पाहिजे. आणि बाकीचं काय बोलायचं आता बघा तुम्ही, तुम्हाला पत्रकार तुम्ही बघितले फोटो दाखवा त्यांना जरा एकदा. पाच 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 मोटरसायकल 10-15 मिनिटात,
20 मिनिटात इड आहे ना बरं का, एक दोन गाडी पटकी नीड आहे.
10 मिनिटात 5 मोटरसायकल स्लिप झाल्या. एक बाळ होतं लहान, एक वर्षाचं असेल, लेडीज खाली पडली. त्याच्या अगोदर 4 मोटरसायकल स्लिप झाल्या, हाताला लागलं. फोटो आहे तुमच्याकडे, दाखवा जरा यांना, या बेशरम अधिकाऱ्यांना दाखवा जरा. आणि हे मनसेचं अनोखं छोटंसं आंदोलन आहे, अचानक आहे. जर आता आम्ही निवेदन द्यायला दखल नाही घेतली ना तर मग काय असं मनसेचं खकाटक आंदोलन करू. आणि अनोख्या पद्धतीने घेतलं. अनोखी पद्धत हे मनसेला माहीत नसते, 100% सांगतो. आमची स्टाईल वेगळी असती, पण याच्यात जर 8-15 दिवसात जर हा रोड हा पॅसेज जर तयार केला नाही तर मनसे स्टाईल कशी असती दाखवून देऊ.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे एक अनोखं आंदोलन घेतलेलं आहे, ते पण अचानक पद्धतीने. काय आलं, नगर मनमाड रोडचं काम आपण कित्येक वर्षापासून असंच रेंगाळलेलं आहे, हे काम होतही नाही, जे झालं ते अर्धवट झालं. आता यांनी काय केलं, अर्धवट पदरी म्हणजे दोन पदरी चार पदरी रोड आहे, त्यातलं दोन पदरी केला आहे, अर्धा रोड तसाच ठेवला आहे. त्याच्यामुळे ऍक्सिडेंटचं प्रमाण इतकं वाढलंय तर बस. बरं, शिर्डी सारख्याच ठिकाणी अशी गंमत येते, इतर ठिकाणी तर बाजूलाच राहिलं. शिर्डीपासून 5 किलोमीटर बाहेर आणि इकडून 5 किलोमीटर सावळी इकडं रोड इतका अत्यंत खराब आहे, त्याची प्रशासन अजिबात दखल घेत नाही. प्रशासनाने 8 दिवसात दखल घेतली तर ठीक आहे, नाही तर मनसे स्टाईल काय आहे हे तिथं येऊन PW अधिकाऱ्यांना आम्ही दाखवूच. आता आज तर फक्त आंदोलन केलंय, पण पुढचं निवेदन उद्या आम्ही निवेदन देणार आहे. 8 दिवसाची मुदत देणार आहे. 8 दिवसात जर काम झालं नाही तर मनसे स्टाईलने आंदोलन होईल, याला प्रशासकीय अधिकारी सर्वस्वी जबाबदार राहील.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर 9767066685.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि आर झुनझुनवाला शंकरा I hospital Naveen Panvel यांच्या संयुक्त विद्यमाने लागोपाठ 5 यशस्वी शिबिराला मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर पुन्हा एकदा मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, वयोवृद्ध व गरजूंना मोफत चष्मा वाटप, रविवार दिनांक 18 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 9 ते दुपारी 2 वाजेपर्यंत. ठिकाण साई नाईन ग्रुप कार्यालय, अयोध्या हॉस्पिटल बिल्डिंग, पिंपळवाडी रोड, शिर्डी. ट्रस्टचे अध्यक्ष श्री अरुणराव शिंदे गायकवाड पाटील शिर्डी व संयोजक श्री साईराज अरुणराव गायकवाड पाटील यांच्याकडून जाहीर आवाहन करण्यात येते की शिबिराचा जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा. ही सुविधा भारतातील सर्व गरजू रुग्णांसाठी उपलब्ध आहे. मोबाईल क्रमांक 8055855445 तसेच 7030035445.